Jai hind मित्रांनो, आज आपण Rajyaseva पूर्व परीक्षा 2017चे Economics म्हणजे अर्थशास्त्राचे क्वेश्चन्स डिस्कस करणार आहोत. क्वेश्चन नंबर 36, भारताने स्वीकारलेल्या नियोजनाच्या धोरणातील सुरुवातीच्या काळात खालीलपैकी कोणत्या तीन बाबी होत्या? सुरुवातीच्या काळात उपभोग वस्तू उत्पादन क्षेत्रावर भर, भांडवली वस्तू क्षेत्रावर भर, विकास प्रक्रिया जेव्हा सुरू होईल तेव्हा कारखानदारी क्षेत्राला प्राधान्य देणे, दीर्घकालीन वृद्धी प्रक्रियेची सुरुवात करण्यासाठी सुयोग पाया तयार करणे. तर मित्रांनो, याच्यामध्ये एक हिडन हिंट आहे. सुरुवातीच्या काळात भारताने स्वीकारलेल्या नियोजनाच्या धोरणातील सुरुवातीच्या काळात म्हणजे भारत ज्यावेळी स्वातंत्र्य झाला त्याच्या नेक्स्ट 15 ते 20 वर्षाच्या काळामध्ये काय धोरण स्वीकारलं होतं याच्याबद्दल ते विचारतात. तर मला सांगा, भारत स्वतंत्र झाला होता, भारताची सर्व संपत्ती इंग्रजांनी लुटून घेऊन गेले होते आणि त्यावेळेस भारत जगातला one of the poorest country होता. तर कॉमन सेन्स लावून मला सांगा की त्या काळात उपभोग्य वस्तू वरती आपण भर देणार आहोत का? साहजिक आहे नाही, कारण पैसाच नाहीये ना. ओके, आपल्याला त्या काळामध्ये पैसा जनरेट करायचा होता. तर ऑप्शन डी ला एलिमिनेट करून टाकूयात आपण. ऑप्शन डी केला, डी केला आणि आन्सर भेटलं ऑप्शन नंबर ए. ओके, तर मित्रांनो, या धोरणाची सुरुवात सेकंड 5 इयर प्लान म्हणजे जे की 1956 रोजी चालू झालं, त्यालाच महालनोबिस स्ट्रॅटर्जी असं म्हणलं जातं. ओके, तर मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, योजना अवकाश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वार्षिक योजना या काळात राबविल्या गेल्या. त्याला म्हणजे योजना अवकाश म्हणजेच प्लॅन हॉलिडे. तर ऍक्च्युली याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 2, 1966 पासनं 1969 पर्यंत. ह्या प्लॅन हॉलिडेजमध्ये प्लॅन हॉलिडेजच्या आधी जे थर्ड 5 इयर प्लॅन होतं ते थर्ड 5 इयर प्लॅन फेल झालं, कारण की 3 फमाइन आले होते. त्याच्यानंतर 1962 साली चायनासोबत युद्ध झालं आणि 1965 साली पाकिस्तानसोबत युद्ध झालं. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कुटुंब बहुआयामी दरिद्री होण्याची शक्यता अशा वेळी जास्त असते जेव्हा वंचितता निर्देशांक the household is vulnerable to become multi-dimensional poverty if the household deprivation index score is. तर मित्रांनो याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर अ. आता याच्यात थोडे व्हॅल्यू ॲडिशनल घेऊयात की मल्टी Multi dimensional poverty index. याच्यात 3 डायमेन्शन्स आहेत. पहिली हेल्थ, त्याच्यानंतर एज्युकेशन आणि तिसरी आहे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. तर मित्रांनो, हेल्थसाठी 1/3, एज्युकेशनसाठी 1/3 आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगसाठी 1/3 असं मेजरमेंट घेतलं जातं. आता अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, याच्यामध्ये 10 इंडिकेटर्स आहेत, जसे की चाइल्ड मॉर्टॅलिटी, त्याच्यानंतर येतं न्यूट्रिशन्स, इयर ऑफ स्कूलिंग, मुलगा किती वर्ष शाळेत जातो, त्याची अटेंडन्स किती आहे स्कूलमध्ये, कुकिंग फ्युल म्हणजे तो चुलीवर स्वयंपाक करतो का गॅसचा वापर करतो, त्याच्यानंतर आहे सॅनिटेशन, त्यानंतर आहे त्याला पिण्याचे पाणी उपलब्ध आहे का, इलेक्ट्रिसिटी अवेलेबल आहे का तिथे, राहण्यासाठी घर आहे का, आणि त्याच्याकडे कोणते असेट्स आहेत का. तर ह्या 10 इंडिकेटर्स आहेत या गोष्टीचे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण, Question number 39, LPG stand for. तर याचा आन्सर आहे option number 3, liberalisation, privatisation, globalisation. Question number 40, 12व्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत सर्वसमावेशकता संकल्पनेच्या पुढील बाबीवर भर दिला आहे. ओके, तर उत्पन्न विषमतेवर भर, ओके, एक पॉझिटिव्ह स्टेटमेंट वाटते. सर्वसमावेशकता म्हणजे क्षेत्रीय समतोल, पॉझिटिव्ह आहे. सर्वसमावेशकता म्हणजे सामाजिक विविध गटातील समानता, पॉझिटिव्ह सेन्स दाखवते, समानतासाठी दाखवतोय, इथे पण समानता दाखवते. सर्वसमावेशकता म्हणजे दारिद्र्य निर्मूलनता. तर मित्रांनो, हे चारही स्टेटमेंट एक पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहेत आणि याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर 4. ओके, त्याच्यानंतर पाहूयात क्वेश्चन नंबर 41. सन 2009 मध्ये दारिद्र्याचे मोजमाप करणाऱ्या पद्धतीचा आढावा घेण्यासाठी तज्ज्ञ समितीचा अहवाल यांनी सादर केला. Professor S D. Tendulkar, doctor Vijay Kelkar, D Subbarao आणि अशोक सेनगुप्ता. तर मित्रांनो, ह्या क्वेश्चनला थोडं पाहायला गेलात ना तर इंग्लिशमध्ये इथे विजय तेंडुलकर झालेलं आहे. तर ऍक्च्युली याचा आन्सर आहे प्रोफेसर SD Tendulkar. तर याच्यात व्हॅल्यू एडिशन घेऊयात आपण. SD Tendulkar ही कमिटी 2005 साली गठीत करण्यात आली होती आणि त्यांनी रिपोर्ट 2009 साली दिलेला होता. तर यांनी method of estimation of poverty, okay, त्याच्यानंतर address shortcoming of previous method and submitted report याच्यावरती त्यांचं ओपिनियन दिलं होतं रिपोर्टमध्ये. त्याच्यानंतर यांनी अपडेट केलं होतं पॉवर्टी लाईन. यांच्या अनुसार 446 रुपये 68 पैसे पर महिन्याला रुरल एरियातल्या लोकांना लागतात आणि अर्बन मधले 578 80 पैसे अर्बन लोकांना पर महिन्याला लागतात. ओके, त्याच्यानंतर आहेत आपले डॉक्टर विजय केळकर. डॉक्टर विजय केळकर यांची कमिटी 2015 रोजी गठीत करण्यात आली होती आणि यांनी GST suggest केलं होतं, सर्वात महत्वाचे. त्याच्यानंतर पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेल यांनी सांगितलं होतं. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा आहे, हे लक्षात ठेवा की यांनी जी वेल्थ टॅक्स असतो ना, संपत्तीवरचा आकारला जाणारा कर, तर याला हे अबोलिश करण्यासाठी सांगत होते. त्याच्यानंतर आहे रॅशनलायझेशन ऑफ एक्झम्पशन्स. ओके, त्याच्यानंतर आहे abolition of long term capital goods. त्याच्यानंतर यांनी एक सजेस्ट केलं होतं की इन्क्रीज करा इन्कम टॅक्स एक्झम्पशन लिमिट.
ओके, त्याच्यानंतर आपण थोडी अजून माहिती घेऊयात दुसऱ्यांबद्दल. आता बघा, हे डॉक्टर विजय तेंडुलकर हे मे बी इथे प्रिंट मिस्टेक असेल, पण डॉक्टर विजय तेंडुलकर हे एक प्ले रायटर होते आणि ते टीव्ही सिरियल्सचे रायटर, टीव्हीचे रायटर एक होते, ॲक्टर, ड्रामेस्ट वगैरे होते. तर डी सुब्बाराव हे 2008 ते 2013 या दरम्यानमध्ये म्हणजे फॉर्मर गव्हर्नर होते RBI चे. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. The demographic dividend occurs due to, लोकसांख्यिकी लाभांश ह्यामुळे मिळतो. कमी होणारा जन्मदर आणि त्या अनुषंगाने होणारे वयोगटाच्या रचनेत होणारे बदल, कमी होणाऱ्या जन्मदर आणि त्या अनुषंगाने होणारे काम करण्यायोग्य वयोगटाच्या रचनेत होणारे बदल, कमी होणारा मृत्यूदर. तर मित्रांनो, याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, फक्त ब. तर मित्रांनो, याच्यात थोडी व्हॅल्यू ॲडिशनल घेऊयात की आता बघा, हा लोकसांख्यिकी लाभांश म्हणजे डेमोग्राफिक डिव्हिडंड. तर म्हणजे बेसिकली सांगायचं गेलं तर काम करणारी जनता जी असते 15 ते 64 वयोगटामध्ये आणि काम करणारी असते एक तर लहान लेकरू आणि वयस्कर व्यक्ती, तर यांचा जो डेटा आहे त्यालाच डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणतात. म्हणजे वरवरती पाहायला गेलं तर असंच असतं. तर त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या की जो स्टोकॅस्टिक फ्रंटियर अनालिसिस हे यूज करतं डेमोग्राफिक डिव्हिडंडचा, त्यांचा रिपोर्ट पब्लिश करण्यासाठी, कंट्रीचे इकॉनॉमिक फॅक्टर कॅल्क्युलेट करण्यासाठी डेमोग्राफिक डिव्हिडंडचा वापर स्टोकॅस्टिक फ्रंटियर अनालिसिस यूज करतात. क्वेश्चन मे बी विचारला जाऊ शकेल. एक अजून गोष्ट लक्षात ठेवा की GDP per capita हे डिपेंड असतं यावरती, डेमोग्राफिक डिव्हिडंड वरती. ओके, आणि एक अजून एक 1921 साली ओनली इयर होतं हे ज्यावेळेस डेमोग्राफिक डिव्हिडंड हा डिक्रीज झाला होता.
कारण की त्यावेळेस पॉप्युलेशन डिक्रीज झाले होते ना, फमाइन आले होते 1921 साली आपण पारतंत्रात होतो. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, 11व्या पंचवार्षिक योजनेची संकल्पना कोणी दिली? रिकाम जागा होती, सॉरी. तर याचा आन्सर आहे जलद सर्वसमावेश वृद्धीच्या दिशेने. बघा, मोर इन्क्लुझिव्ह, हे इन्क्लुझिव्ह आहे ना, हे 11व्या आणि इन्क्लुझिव्ह प्लस सस्टेनेबल, सर्वसमावेश व शाश्वत हे आहे 12th 5 year प्लॅनचा संकल्पना. तर त्याच्यानंतरचा क्वेश्चन पाहूयात आपण, क्वेश्चन नंबर 44. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण 2000 चे लक्ष कोणते होते? प्रति लाख जिवंत बालक जन्मामागे माता मृत्यू दर 130 च्या खाली आणि प्रति लाख जिवंत बालक जन्मामागे बालक मृत्यू दर 35 च्या खाली आणणे. प्रति दर लाख जीवन बालक जन्मामागे माता मृत्यू दर 100 च्या खाली आणि प्रति हजारी जीवन बालक जन्मामागे बालक मृत्यू दर 30 च्या खाली असणे. सर्व संसर्गजन्य रोगाची लागण प्रतिरोध करणे आणि नियंत्रणाखाली आणणे. तर मित्रांनो, सपोज तुम्हाला याचा आन्सर पण माहिती नाही, पण तुम्हाला एवढंच लक्षात येईल की अ आणि क तर सोबत नाही आहेत, मला ऑप्शन मध्ये पण सोबत दिले नाही आहेत. पण आपण केव्हा पण डेटा घेतोत ना, तर 100, ओके, 30 याने घेतो, कारण की तो कॅल्क्युलेट करण्यासाठी सोपा जातो. वरवरती पाहायला गेलं तर किंवा मोस्ट ऑफ the डेटामध्ये असेच नंबर असतात. ओके, तर आपण क ला बाद करूयात. तर ऑप्शन ए गेलं, 4 गेलं, आता अ, अ आणि राहिला ब. संसर्गजन्य रोगाची लागण प्रतिरोध करणे आणि नियंत्रणाखाली आणणे हे एक पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे मित्रांनो. ओके, हा, तर ऑप्शन नंबर 2 is the answer. आता याच्यात थोडं अजून माहिती घेऊयात. 2000 साली ज्यावेळेस राष्ट्रीय लोकसंख्या धोरण अंमलात आलं होतं त्यावेळेस त्यांनी टार्गेट ठेवलं होतं की reduce total fertility rate TFR हा 2.1 पर वुमन असायला हवा, तर पॉप्युलेशन ही बॅलन्समध्ये राहील. ओके, तर ऑब्जेक्टिव्ह काय काय होते ह्या धोरणाचे लक्षात ठेवा मित्रांनो, हा क्वेश्चन विचारला जाऊ शकेल. To achieve a stable population by 2045, म्हणजे 2045 पर्यंत एक स्टेबल बॅलन्स पॉप्युलेशन हवी आहे म्हणून. त्याच्यानंतरचं याचे ऑब्जेक्टिव्ह होते मेन म्हणजे awareness, free education, compulsory schooling 14 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी. त्याच्यानंतर अजून रिड्यूस ड्रॉप आउट, ओके. आणि अजून एक होतं, एक डिक्रीज करायचं infant mortality rate 30 per 100,000 live birth. Okay. त्याच्यानंतर आहे universal immunization for all children. त्याच्यानंतर आहे इनकरेज डिले इन मॅरेज. त्याच्यानंतर आहे सेफ डिलिव्हरी. ओके, तर मित्रांनो, आता पुढचा क्वेश्चन पाहूयात आपण. वित्तीय समावेशनासाठी शासनाने 2014 मध्ये खालीलपैकी कोणती योजना अंमलात आणली होती? प्रधानमंत्री जनधन योजना, निश्चलनीकरण, संपत्ती विवरण योजना. तर मित्रांनो, येत नाहीये. मला सांगा, वित्तीय म्हणजे पैसा आला, पैसा म्हणजे धन. ओके, आन्सर आहे ऑप्शन 3. पुढचा क्वेश्चन पाहूयात. क्वेश्चन नंबर 46, जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय नागरी पुनर्निर्माण प्रकल्प 2 अंतर्गत पुढील उद्दिष्ट समावेश केली आहेत. मित्रांनो, हा 2024च्या एक्झामसाठी एवढा रिलेव्हंट नाहीये, तरी याचा आन्सर आहे ऑप्शन नंबर अ. पुढचा क्वेश्चन पाहूयात आपण. क्वेश्चन नंबर 47, शहरीकरण हे आर्थिक विकासासाठी उपयोगी ठरले नाही, यासाठी खालीलपैकी कोणते घटक कारणीभूत आहेत? आर्थिक वाढीच्या फायद्याची समाजात केलेली असमावी वाटणी, भांडवलाशी संबंधित तंत्रज्ञानामुळे बेरोजगारीत आलेली वाढ, असंघटित क्षेत्राची भांडवलदार, जमीनदार व कॉन्ट्रॅक्टर कडून पिळवणूक, नियोजनात शहरातील झोपडपट्टीकडे दुर्लक्ष. तर मित्रांनो याचा आन्सर आहे वरीलपैकी सर्व. ओके, तर next question, question number 48. कुल कायदा वहिवाट सुधारणामध्ये पुढील गोष्टीचा समावेश होतो. कसाऊ जमिनीच्या आकारावर मर्यादा, कुळांना मालकी हक्क देण्याबाबत पुष्टी, वहिवाटीची सुरक्षितता, कुळ खंडणी नियमन. तर मित्रांनो जरी तुम्हाला याचं ना आन्सर येत नसेल, ओके, तर एवढं तर लक्षात आहे. कुळ इथं पण आहे, कुळ, वहिवाट, वहिवाट, पुन्हा वहिवाट, ओके, कुळ. तर अ ब क तर असणारच, कारण की हे डायरेक्टली बघा याच्या तुम्हाला इथे हिंटच दिलेली आहे त्यांनी. ओके, तर असं करून तुम्ही हे दोन ऑप्शन एलिमिनेट केलं. आता राहिला अ ब क, अ ब क तर इथे पण आहे. आता राहिला आहे ड, कसाऊ जमीनच्या आकारावर मर्यादा. मित्रांनो आपण कोणता पण कायदा काढतोत ना, तो कायदा मर्यादेसाठीच काढतो ना, कशावर तरी मर्यादा टाकायची असेल तर ऑप्शन ड पण एक आहे. तर अशा पद्धतीने आन्सर आहे. मित्रांनो एक्झाम ज्यावेळेस आपण लिहितो एक्झाम सेंटरमध्ये त्यावेळेस आपल्यावर एक असतं प्रेशर, ओके, आणि त्या प्रेशरमध्ये खूप वेळेस आपण वाचलेल्या गोष्टी पण लक्षात ठेवू नाही शकत किंवा त्या राहत नाहीत. तर ज्यावेळेस तुमचं लॉजिक तुम्ही वाचलेल्या गोष्टी लक्षात नाही येणार, तर तुम्ही अशा एलिमिनेशन मेथडचा वापर करून आन्सर आणू शकतात. ओके, तर आता याच्यामध्ये थोडी माहिती घेऊयात. जो मॉडर्न रिफॉर्म आणला होता ना, tenancy reform, modern tenancy act 2019 साली, तर या ऍक्टनुसार to provide homeless family housing facility in urban area. Okay, आता ना हे जे कुल कायदा रिफॉर्म झाला होता, तर याच्यामध्ये अजून खूप साऱ्या गोष्टी लिहिल्या होत्या की जसं की अबोलिश करायची जमीनदारी सिस्टीम, त्याच्यानंतर आहे जे लँड ओनर आहेत त्यांना राईट होता टू लीज, ओके, भाड्यानं गोष्टी द्यायचा त्यांना अधिकार होता. Tenancy right against eviction and high rent demand, म्हणजे जर काही पण जर भाव सांगत असेल तर त्याविरोधी गुन्हा तुम्हाला दाखल करता येतो, असा हा कायदा म्हणायचा. म्हणजे असा ह्या रिफॉर्म मध्ये एक मेजरमेंट दिलं होतं. त्याच्यानंतर होता की टेनंट म्हणजे फार्मर प्रोव्हाइड रेंट सिक्युरिटी. तर मित्रांनो, हा जो कायदा होता हा 1942 साली under the chairmanship of J.C. Kumarappan, म्हणजे ही कमिटी एस्टॅब्लिश केली होती आणि त्यांनी कॉम्प्रिहेन्सिव्ह ॲग्रारियन रिफॉर्म मेजर्स घेण्यासाठी सजेशन दिलं होतं. 1961-62 च्या दरम्यानमध्ये जवळपास all states pass Land Ceiling Act. Okay, तर मित्रांनो, हा क्वेश्चन 2019, 2020 यामध्ये परत रिपीट होतो. आपण त्यावेळेस अजून याच्यामध्ये व्हॅल्यू एडिशन करूयात. तर आता next question, DBT is the abbreviation of direct benefit transfer. तर याच्यामध्ये थोडीशी व्हॅल्यू ॲडिशन घेऊयात. ॲक्च्युली DBTचं एम काय होतं? Simple fast flow of info fund. Okay, तर याचे कंपोनंट काय काय होते लक्षात घ्या. RBI, त्याच्यानंतर NPCI म्हणजे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन इंडिया, त्यानंतर असते public and private sector bank, त्यानंतर येतं RRB, अजून कोऑपरेटिव्ह बँक. ओके, तर मित्रांनो DBT जवळपास 310 गव्हर्नमेंट स्कीम कव्हर करतात, जसं की स्कीम लाईक प्रधानमंत्री फसल, अटल पेन्शन योजना, PM कृषी सिंचन योजना वगैरे वगैरे. ओके, आता अजून एक महत्वाचं म्हणजे इथे लिहितो बेनिफिट्स काय काय आहेत. तर हे इन्करेज करतं ओपन बँक अकाउंट. ओके, पुन्हा easy transfer of money, link all government scheme, transfer fund and social security. म्हणजे जसं की गव्हर्नमेंटनं जसं की लाडकी बहीण योजनेमध्ये हे अकाउंटवर ट्रान्सफर केलं ते transfer fund and social security. Okay, त्याच्यानंतर फायनान्शियल असिस्टन्स, म्हणजे गव्हर्नमेंटनं दिलेली आर्थिक सहायता असते ती डायरेक्ट अकाउंटवर येते. ओके, तर आता एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की DBTच्या अंडरमध्ये एक रिहॅबिलिटेशन प्रोग्राम येतो. ओके, तर ह्या प्रोग्रामचं एम असतं की self employment scheme for rehabilitation of manual scavenger. Okay, तर आजचा लास्टचा क्वेश्चन मित्रांनो, ग्रीन क्लायमेट फंडची स्थापना कोणत्या साली झाली? तर याचा आन्सर आहे 2010. ॲक्च्युली ग्रीन क्लायमेट फंडची UNFCCC यांच्या अंडरमध्ये याची स्थापना झाली होती. आणि एम काय असायचं, काय आहे याचं? Assist developing countries in adoption and mitigation Practices to counter climate change. एवढं जरी लक्षात ठेवलं की green, okay, green climate, UNFCCC, okay, climate related आहे, क्लायमेट चेंज बद्दलच काय बोलत असतात. ओके, तर ही एक हिडन हिंट क्वेश्चन मध्ये आहे. तर मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. जर काही सजेशन द्यायचे असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये द्या. ओके, Jai Hind.